इकडचं आपल्याकडच्या बाजूचं चेंड्या आणि पलीकडचं आहे ते कुठलं गाव? खोळा. बैलांची नावं सांगा की.
डेंजर सुंदर.
डेंजर सुंदर आणि नाग्या.
नाग्या.
कुठलं गाव?
डफळापूर.
डफळापूर. ब गटाला काय कुठं?
जनरल.
जनरलला. ठीक. मामा नमस्कार. बैलांची नावं सांगा की.
हरण्या.
इकडचा शिव हरण्या.
शिव हरण्या.
हां.
सोन.
बरं, ब गटाला पहिल्याचं इकडचा यो
रॉकेट फुल्या.
रॉकेट फुल्यान ह्यो
नकऱ्या. नकऱ्या.
ब गटाला काय जनरलला? ठीक आहे, ओके. कुठलं गाव? नाव सांग की.
राधानगर शिल्या.
शिल्या आणि पलीकडचा घरची जोडणा. ब गटाला. ठीक आहे. कुठलं गाव म्हणला?
राधानगरी सावळी शेती.
ठीक, ओके. मामा जरा बैलांचं नाव सांगा की. पली ह्यो अभिषण, पलीकडचा नखऱ्या. कुठल्या गटाला पळणार आहेत? जनरलला. कुठलं गाव? ठीक आहे, ओके. जरा बैलांची नावं सांगा की मामा.
हे गुंडेवाडी बारशा.
हां.
आणि हे अंदा संगपाळ शिरोळ.
शिरोळ.
हां.
ब गटाला पळणार आहेत?
मोठ्या.
जनरलला.
जनरल.
ठीक आहे. शिरोळचं आहे, घरची जोड नाही?
ही गुंडेवाडीच आहे.
गुंडेवाडीचं आहे. ठीक, ओके. कुठला ह्यो? ह्यो पळशी बंड्या आणि ह्यो MH हरण्या जाका. कुठलं गाव?
जाकापूर आणि पळशी बंड्या. पळशी.
ठीक आहे. Okay okay. नाव सांगा. निमशिरगावचं ना? ब गटाला. नाव सांगा की. कुठलं गाव? ब गटाला पळणार आहेत. कुठलं गाव म्हटलं? नरवाड. जर बैलांचं नाव सांगा की. बैलांचं नाव सांगा. कुठलं गाव? ब गटाला पळणार आहेत? जनरलला. ठीक, ओके. बैलांचे नाव सांगा की. बेडग पक्ष आणि बारशा. कुठल्या गावचे? बेडग. आणि हे जनरलला पळणार आहेत का बगटला? वशा. आणि ह्याचं हरण्या. आणि कुठल्या गावाला पळणार आहेत? बगट. बगटाला. कुठलं गाव?
मलिकवाड. दत्तवाड आणि मलिकवाड.
दत्तवाड आणि मलिकवाड. ठीक आहे. बैलांची नावं सांगा.
हनम्या.
हनम्या ह्यो.
हा.
आणि हे फाकड्या. कुठल्या गावचं आहे?
हे तुरची आणि मल्लेवाडी.
मल्लेवाडी. कशाला पळणार आहेत?
बगटाला.
बगटाला. ठीक आहे. जर नावं जर सांगा पहिल्यांचं.
माहित नाही. दुधगाव नखरे.
दुधगाव नकऱ्यान त्यो
भारत करंडे.
ब गटाला का जनरलला? ब गटाला. ठीक आहे. सांगा ह्याचं नाव.
बोंद्रे सरकार फाकड्या.
बोंगदरे सरकार फाकड्या. पलीकडचा?
आकले. माने road lines.
मग चालतं. ब गटाला.
हां, बघा.
बुलेट छब्या आणि सांग. जमादार हरण्या आणि ह्याचं हरण्या. ब गटाला पळणार आहेत. बैलांची नावं सांगा. बैजा ह्यो आणि इकडचा सरपंच बैजा. ब गटाला. कुठलं गाव? कुटकुळी. त्यो हनम्या आणि ह्यो सावळ्या. सावळ्या आणि हनम्या कुठल्या गटाला पळणार आहेत?
बगट.
ब गटाला. कुठलं गाव?
ढवळी धनगाव.
ठीक, ओके. बैल दा बैलांची नावं सांगा.
कोथळी सर्जा आणि दानोळी बैजा.
ब गटाला पळणार आहेत. ठीक, ओके. बैलांची नावं जर सांगा.
प्रमोद थोरातचा वाशा.
प्रमोद थोरांचा भाषा कुठला तो?
हा, सांगोला राजा.
हा. सांगोला राजा. जनरलला पळणार आहेत. चालतं, ओके. बनपुरी फुल्या आणि तो पाकड्या. ब गटाला पळणार आहेत जनरलला.
मला पहिला महाराज.
सांगा जरा.
याचं टोप बंड्या.
टोप बंड्या ह्यो आणि तो पलीकडचा
त्या बैलाचं नाव काय?
सागर पाटील कोकण बैजा. ठीक आहे. ब गटाला काय जनरलला?
बघत.
ब गटाला. पहिल्यांचं नाव सांगा जरा. ह्यो वशा आणि ह्यो ब गटाला पाहणार आहेत. कुठलं गाव? शिरोळ. शिरोळचा आणि दानोळीचा. कुठल्या गटात पळणार आहेत? ब गटाला. सांगा, पहिल्यांचं नाव सांगा.
परिती पोलीस.
हे आणि पलीकडचं?
महावीर कागल.
महावीर कागल. ब गटाला पळणार आहेत जनरलला.
जनरल.
तर बैलांची नावं जरा सांगा की. थांबा एक मिनिट. हा, त्या बैलाचं नाव काय? रुपया. आणि ह्याचं गजा. ब गटाला पळणार आहेत. कणगाव कुठलं? कुटकुळी. सांग, पहिल्यांचं नाव सांग.
सुभाष चव्हाण कुची.
हां, आणि ह्याचं?
सावंत कोळेकर अलकुड.
अलकुड. ब गटाला. पहिल्यांची नावं सांगा.
सुंदर्या.
तो सुंदर्या आणि ह्यो घालवाड चिमण्या.
घालवाड.
ब गटाला पळणार आहेत.
बगटल.
मित्रांनो, त्या बैलाचं एक वैशिष्ट्य सांगतो काय, बेडगला जे मैदान झालं तिथं जवळजवळ 4, 4.5, 5 फूट वर उडी मारलेला बैल तो हा बघा.